हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर बेसन पिठाचे लाडू म्हटलं तर सगळ्यांच्याच आवडीचे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचे. आता बघा, हे बेसन पिठाचे लाडू म्हणजे टाळूला न चिकटणारे, जास्त तुपट न होणारे, रवाळ दाणेदार असे हे बेसन पिठाचे लाडू खाताना खूप छान लागतात. आता ही करण्याची पद्धत म्हटलं तर ही मी तुम्हाला माझ्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी परफेक्ट प्रमाणासहित एक किलोचं प्रमाण आहे, कुठेही बिघडणार नाही. आणि लाडू परफेक्ट प्रमाण झालं तर बघा ते करताना असे रेलत नाहीत किंवा चपटे होत नाहीत. तर आता बघा, मी इथे तुम्हाला प्रमाण सांगते. तर आता हे बेसन पीठ मी घरी दळलेलं घेतलेलं आहे. आता आपण एक किलो प्रमाणात लाडू करणार आहोत, त्यामुळे मी इथे नऊशे ग्रॅम बेसन पीठ घेतलं आहे. शंभर ग्रॅम मी इथे बारीक रवा घेतला आहे झिरो नंबरचा आणि आपल्याला पिठी साखर लागणार आहे, साजूक तुपात बनवणार आहे आणि त्याचबरोबर वेलची पूड लागणार आहे. तर आता बघा, हे लाडू करण्या अगोदर आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. तर घरी दळलेलं बेसन पीठ जे असतं ना, तर त्याने खूप असे रवाळ दाणेदार असे आपले बेसन पिठाचे लाडू तयार होतात. आणि त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये थोडासा रवा ॲड केला ना तर खाताना चा टाळूला चिकटत नाही किंवा अगदी तुपट तुपट होत नाही. तर मी अगदी परफेक्ट प्रमाण सांगते. इथे मी तुम्हाला सांगते साजूक तूप घेतलं आहे, परंतु एवढं आपल्याला लागणार नाही आहे. तर याचं प्रमाण तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर आता इथे बेसन पीठ मी नऊशे ग्रॅम घेतलं आहे, शंभर ग्रॅम त्याच्यामध्ये मी रवा, बारीक रवा चाळून घ्यायचा. आता हे एकत्रच आपल्याला भाजायचं आहे तुपामध्ये. तर एक किलो प्रमाणात तुम्हाला दाखवते. तुम्ही नुसते बेसन पिठाचे करत असाल तर तुम्ही रवा हा स्किप करू शकता, परंतु रवा घातल्याने काय होतं, रवाळ असे दाणेदार आपले बेसन पिठाचे लाडू तयार होतात आणि आणि खाताना टाळूला अजिबात चिकटत नाहीत बघा. तर आता ही करण्याची पद्धत तुम्हाला मी दाखवते स्टेप बाय स्टेप, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आता इथे बघा, मी जाड बुडाची कढई घेतली, त्यामध्ये मी हे साजूक तूप आहे ना, मी थोडंसं वितळून घेतलेलं आहे. तर आता हे साजूक तूप आपल्याला प्रमाण मी तुम्हाला सांगते, तर आपल्याला चारशे ग्रॅम साजूक तूप लागणार आहे, म्हणजे पूर्ण अर्धा किलो नाही लागणार, चारशे ग्रॅम अगदी परफेक्ट होतं आहे. कारण तुम्ही जर जास्त घातलं, अर्धा किलो घातलं तर काय होईल की लाडू बघा आपल्याला तयार करायला घेतले तर ते असे रेलतात, म्हणजे चपटे होतात पेढ्यासारखे आणि त्याला गोल गरगरीतपणा येत नाही लाडूला. त्यामुळे साजूक तूप हे बेताचंच घालायचं आहे त्यामध्ये. तर आता इथे चारशे ग्राम अगदी परफेक्ट प्रमाण होतं आहे, मी तुम्हाला दाखवतेच आहे. आणि आपल्याला एकदम तूप टाकायचं नाही आहे, तर अर्धं तूप पहिले टाकायचं, ते तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे रवा आणि आपण जे बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं होतं ते त्या दोन टप्प्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता भाजण्याचीच मेहनत आहे लाडू बनवताना.
तुम्ही पीठ जेवढं चांगलं भाजाल, अगदी लो फ्लेमवर खरपूस असं भाजाल तसे लाडू चवीला छान होतात. म्हणजे असे चना पिठाची चव लागत नाही, कच्चे अशी चव लागत नाही लाडूला. तर आता हे बघा, थोडं थोडं तूप टाकायचं आहे, म्हणजे दोन टप्प्यामध्ये. तर मी दोनशे ग्रॅम तूप पहिले वाटीभर त्याच्यामध्ये टाकलं, तापून घेतलं आणि त्यामध्ये हे बेसन पीठ आणि रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आता मी भाजून घेते, अगदी तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि जास्त प्रमाणामध्ये तूप टाकायचं नाही आहे, कारण जास्त तुपट पण नको वाटतात खायला आणि त्याचबरोबर ते टाळूला चिकटतात किंवा मग बनवताना सुद्धा ते असे चपटे होतात पेढ्यासारखे. तर त्याला गोलगोलीत गरगरीतपणा येण्यासाठी आपल्याला थोडं बेताचंच तूप टाकायचं आहे. तुम्ही हवं तर इथे मिक्स तुपाचा पण वापर करू शकता, म्हणजे वनस्पती डालडा किंवा साजूक तूप किंवा तुम्ही नुसते सा डालड्यामध्ये सुद्धा बनवू शकता. परंतु इथे मी फक्त साजूक तुपाचा वापर करते. साजूक तुपात बनवल्याने काय होतं, चव वेगळीच लागते लाडूला. तर आता हे मी भाजून घेते बघा. तर अगदी लो फ्लेमवर जाडबुडाच्या कढईमध्ये भाजायचं, पीठ खाली लागलं जात नाही किंवा जळकटपणा लाडूला अशी चव लागत नाही. त्यामुळे जाडबुडाच्या कढईमध्येच अगदी आपल्याला सतत हलवायचं आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत. अगदी थोडासा ब्राऊन कलर यायला लागला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता मी भाजून घेते. आणि कुठलाही पदार्थ बनवताना अगदी परफेक्ट प्रमाण असेल आणि आपण तो मनापासून बनवला तर तो चांगलाच होतो. त्यामुळे हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. बघा, मी एक किलो प्रमाणात बनवते, त्यामुळे मी इथे रवा, बारीक रवा, झिरो नंबरचा रवा आणि बेसन पिठाचा वापर केलेला आहे. त्यामुळे नऊशे ग्रॅम मी बेसन पीठ घेतलं आहे, शंभर ग्रॅम मी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर चारशे ग्रॅम साजूक तूप, वेलची पूड आणि पिठी साखर. तर आता पिठी साखर आपल्याला बघा इथे अगदी एक किलोला मी इथे सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तर ही अगदी परफेक्ट होती, तुम्ही हवं तर कमी जास्त करू शकता. तर आता हे मी काढून घेते ताटामध्ये बघा, तर त्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे, तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये. आता दुसऱ्यांदा बघा आपल्याला दोन टप्प्यामध्ये भाजायचं आहे. तर दुसऱ्यांदा मी ते राहिलेलं तूप पुन्हा मी त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि जेवढं पीठ राहिलेलं आहे दोन टप्प्यामध्ये ते भाजून घ्यायचे. म्हणजे दोन टप्प्यात भाजल्याने काय होतं, व्यवस्थित भाजलं जातं सगळीकडं एकसारखं आणि लाडूला चव एकसारखी येते. तर आता हे पण मी भाजून घेते. तर यामध्ये मी थोडंसं कमी तूप टाकणार आहे दुसऱ्या वेळेला, कारण काय होतं की तूप सुटेपर्यंत जर आपण भाजलं आणि तूप जास्त वापरलं तर मग काय होतं ते क-, बांधायला पण आपल्याला वेळ लागतो लाडू वळवायला, आणि त्याचबरोबर तुम्हाला मी सांगितलं की ते तुपट होतात खूप, त्यामुळे इथे थोडंसं असं तुपाचा वापर कमी केला आहे दुसऱ्या वेळेला आणि अ, अगदी भाजून भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे रवा आणि बेसन पीठ, अगदी त्याचा कलर चेंज होईपर्यंत त्याच तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे.
तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचे, अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगते. लाडूला खूप छान ग गरगरीतपणा असा वळवायला आपल्याला त्रास होत नाही आणि लाडू पण दिसायला खूप छान दिसतात. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे आहेत. काजू, बदाम, पिस्ता किंवा बेदाणे, चारोळे वगैरे तुम्हाला जे काही घालायचे ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता हे सगळं साजूक तूप मी त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच बघा थोडासा कलर चेंज होईपर्यंत अगदी लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी वेगवेगळ्या रेसिपीज चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. कुरकुरीत चकली, त्याचबरोबर खुसखुशीत शंकरपाळी, खुसखुशीत करंजी परफेक्ट प्रमाणासहित, दामट्यांचे लाडू, मक्याचा चिवडा. तुम्ही चॅनलवर पाहिला नसेल व्हिडिओ तर पाहून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर आता बघा पूर्ण कलर चेंज होत गेलेला आहे आणि एकसारखा कलर आलेला आहे. सगळे दोन्ही टप्प्यात जे पीठ मी भाजून घेतलं आहे ते आपल्याला असं व्यवस्थित एका ताटामध्ये, मोठ्या ताटात काढायचे आणि मिक्स करायचे. आता इथे मी पिठी साखर घेतलेली आहे सहाशे ग्रॅम. सहाशे ग्रॅम पिठी साखर ही त्याच्यामध्ये मिक्स करायची. शक्यतो पिठी साखर थोडी मिक्सरला फिरवूनच टाकायची. आता लाईट गेल्यामुळे मी तशीच ॲड केलेली आहे, तर त्याच्या गोळ्या राहत नाही. जरी गोळ्या राहिल्या तरी तुम्ही एका वाटीच्या किंवा पेल्याच्या साहाय्याने असं त्यावर तुम्ही प्रेस करून एकजीव करू शकता. तर आता इथे बघा मी असं वाटीने करते, तुम्ही मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. आता लाईट गेल्यामुळे मी तसंच ॲड केलं आहे आणि त्यामध्ये वाटीने असं मी मिक्स करून घेते. तर एकसारखा कलर आलेला आहे बघा आणि चव पण एकसारखी लागते, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण जेव्हा पिठी साखर त्यामध्ये ॲड करतो ना तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता थोडीशी मी अजून याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर असं तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता, परंतु मी सहाशे ग्रॅम साखर परफेक्ट घेतलेली आहे त्यामध्ये. तर आता हे हाताच्या साहाय्याने असं चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखी चव लागते. तर बेसन पिठाचे लाडू तुम्हाला माहीतच आहे, सगळ्यांच्या आवडीचे आणि अगदी तोंडात घालताच विरघळणारे, रवाळ, दाणेदार. खाताना जेव्हा आपण खातो ना तेव्हा त्याची चव ही वेगळीच लागते बघा. तर फक्त भाजताना व्यवस्थित भाजायचं पीठ आणि सर्वात शेवटी वेलची पूड टाकायची आहे. सर्वात शेवटी टाकल्याने स्मेल हा पदार्थाला छान राहतो आणि चव पण खूप छान लागते. तर सर्वात शेवटी वेलची पूड टाकून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स पण त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करायचे आहेत. आता इथे मी काजू, बदाम, पिस्ता कट करून त्यामध्ये ॲड केलेले आहे आणि वळवायला घ्यायचे. आता बघा आपण जेव्हा हे मिक्स केल्यानंतर जे आपण जेव्हा लाडू वळवायला घेतो ना तेव्हा हाताच्या उष्णतेने आपल्याला ते पीठ अगदी बघा असं नरम होतं आणि छान व्यवस्थित असा गरगरीत लाडू वळला जातो. तर असं पीठ थोडं थोडं हातावर घ्यायचं आहे आणि लाडू चांगला वळवायचा आहे. त्याला गोलाकार दिल्यानंतर लाडू खूप छान दिसतो आणि त्यावर तुम्ही काजू, बदाम तुमच्या आवडीप्रमाणे काही त्यावर आणखीन तुम्ही चिकटवू शकता. तर दिसायला छान दिसतात, चवीला पण छान लागतात. तर मी आता त्यामध्येच मिक्स केलेले आहेत. तर हे बघा अश तर असे बदाम काजूचे तुकडे जेव्हा लाडू वळल्यानंतर दिसतात ना तर खूप छान दिसतात दिसायला, अगदी पेढ्यासारखे झालेले आहेत बघा. आणि खाताना अजिबात टाळूला चिकटत नाही, कारण आपण बेताचं प्रमाण टाकलेलं आहे इथे तुपाचं, त्यामुळे हे लाडू असे रेलत पण नाहीत किंवा चपटे होत नाहीत करताना. आता तुम्ही बघताय, मी बघा एक एक करून करायला घेतलेले आहेत, म्हणजे जास्त असं ओलसर किंवा जास्त तुपाचं प्रमाण वाटत नाहीये. तर असे हे रवाळ दाणेदार लाडू बनवण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसे झालेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. तर झालेत ना छान लाडू, तर बघा खूप छान असे पेढ्यासारखे दिसतात, गोल गरगरीत झालेले आहेत. त्यावर काजू बदाम पिस्ताचे जे तुकडे लावलेले दिसत आहेत तर ते खूप छान असे लाडू दिसायला दिसतात आणि चवीला पण अप्रतिम झालेले आहेत. तर नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑल सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर झालेत ना छान लाडू. Thank you.